नमस्कार मित्रांनो, आता आपण पडवणे येथील श्री देव फटोबा मंदिर देवस्थान येथे आलो आहोत. पडवणे येथील फटोबा मंदिर हे जागृत देवस्थान आहे. फटोबा देवाला माहेरवासिनीचा देव म्हणून ओळखले जाते. माहेरवासिनीच्या हाकेला हा देव प्रथम प्राधान्य देतो व त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करतो, असा माहेरवासिनीचा अनुभव आहे. या गावची मुलगी लग्न झाल्यानंतर आपल्या गावी पडवणे येथे आल्यानंतर न चुकता फटोबाचे दर्शन नक्की घेते. फटोबा मंदिरातील आजची सकाळची पूजा झालेली असून शिवपिंडीला सुंदर अशा फुलांनी सजविलेले आहे. दर्शन घेऊन मन फारच प्रसन्न झाले. ओम नम शिवाय, हर हर महादेव, पार्वतीपते हर हर महादेव की जय.